तर मित्रांनो, Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या म्हणजे तेरा जुलै दोन हजार पंचवीसच्या भागामध्ये एक नवीन ट्विस्ट आलाय. प्रतिमाने तिच्यावर हल्ला करणाऱ्या माणसाचा चेहरा ओळखलाय आणि तो नागराज आहे असं तिचं म्हणणं आहे. तर बघूया पुढे काय घडतं. मात्र आजचा भाग सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया.
आजच्या भागाच्या सुरुवातीला प्रताप किचनमध्ये एर झऱ्या मारत असतो आणि काहीतरी विचार करत असतो. ते बघून सायली त्याला विचारते की बाबा काय झालंय. त्यावेळेस प्रताप तिला सांगतो की तुझी सासू माझ्यावर खूप रुसली आहे आणि मला तिची समजूत काढायची, पण समजूत कशी काढावी तेही मला कळत नाही. मग सायली म्हणते एक मिनिट थांबा मी आलेच. असं म्हणून सायली बाहेर जाते आणि बागेत तीन चार गुलाबाची छानशी फुलं तोडून आणून प्रतापला देत म्हणते की बाबा ही फुलं घ्या आणि आईंना द्या, आणि ते पण देताना मात्र तुम्ही गुडघ्यावर बसून हे फुलं त्यांना द्या, म्हणजे त्यांचा राग लगेच निवळून जाईल. मात्र प्रताप म्हणतो मी काय तरुण राहिलोय काय. मग मात्र सायली त्यांना म्हणते प्रेम करायला काय वयाचं बंधन नसतं. मग लगेच पुढच्या क्षणी सायली आणि प्रताप कल्पनाच्या रूममध्ये जातात आणि सायली बाहेरनं बघत बसते. आतमध्ये गेल्यानंतर प्रताप मात्र अगदी सायलीने सांगितल्याप्रमाणे गुडघ्यावर बसून कल्पनाला ते फुल देतो आणि म्हणतो की माझ्या गुलाबासारख्या टवटवीत आणि सुंदर बायकोसाठी तिच्यापेक्षा कमी सुंदर गुलाब. आणि हे बघताना मात्र कल्पना म्हणते अहो कोणीतरी बघेल ना आपल्याला. प्रताप म्हणतो बघू दे ना, आपली मुलं माझ्याकडे बघू शकतील की बाप सुद्धा आईवर अजून किती प्रेम करतो ते. आणि इकडं बाहेर मात्र सायली मनात विचार करत असते की तुमच्यासारखे इतके सुंदर नाते किती गोड आहे तुमचे, आणि तुमच्यासारखा गोड मुलगा तुम्ही मला दिलाय. आणि तिकडे दिलेरांच्या घरी नागराज सुमनला मुद्दाहून फोन लावतो आणि ती किती वेळात घरी येईल असं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि तिलाही सांगतो की मी सुद्धा मित्राकडे बाहेर चाललो, मला एखाद दोन तास लागतील यायला. आणि तो फोन कट करून बाहेर येतो आणि चेहरा रुमाल बांधतो, हातात ग्लोव्ज घेतो आणि डायरेक्ट शिरतो प्रतिमाच्या रूममध्ये. तिथे प्रतिमा सगळे कपडे व्यवस्थित कपड्यात ठेवत असते आणि तेवढ्यात नागराज रूममध्ये एंट्री केल्यानंतर बेडवरची एक उशी उचलतो आणि प्रतिमा बेसावध असताना तिच्या चेहरा दाबून तिला मारायचा प्रयत्न करतो. मग साहजिकच आहे प्रतिमा तिचा जीव वाचवण्यासाठी त्या समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावरचा रुमाल काढायचा प्रयत्न करते आणि एका क्षणाला ती चेहऱ्यावरचा रुमाल काढायला यशस्वी पण होते आणि आपल्याला दिसतो नागराजचा चेहरा, जो की प्रतिमाने सुद्धा बघितलाय. आणि मात्र प्रतिमा एवढी घाबरते की धावत पळत ती डायरेक्ट दरवाजा उघडून खाली येते. तोपर्यंत नागराज स्वतः चेहरा लपवत पुन्हा खाली येऊन ते ग्लोव्ज वगैरे काढून ठेवतो. आणि तेवढ्याच मित्रांनो होतं काय, सुमन सुद्धा घरी येते आणि ती प्रतिमाला बघून आणि अशी बघून तर खूपच घाबरते. दोघेही एकमेकांना बघून खूप घाबरतात आणि प्रतिमा रडायलाच लागते. सुमनलाही कळत नाही काय चाललंय ते, ते विचारायला लागते प्रतिमा वहिनी काय झालं काय झालं. मग मात्र प्रतिमा वहिनी इतकी घाबर घाबरत असते की तिला काही बोलता येत नाही. ती तशीच खानाखुणा करत तिला रूममध्ये घेऊन जाते आणि तिथे बघता कोणीच नसतं. मात्र सुमन तिला शांत करायचा प्रयत्न करते.
आणि मित्रांनो, दुसरीकडे मात्र आपण काल बघितलंय की अर्जुन चैतन्य रविराजला घेऊन त्या टेलिकॉम ऑफिसमध्ये गेलेले असतात, जिथे अर्जुन त्या रिपोर्ट फेक रिपोर्ट लोकेशनचे फेक रिपोर्ट कोणी तयार केले हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर रविराजचा जो ओळखीचा माणूस असतो तो लॅपटॉपमध्ये सगळे रेकॉर्ड शोधतो आणि यांना सांगतो की आमच्याकडे कुठलीही रिक्वेस्ट ते लोकेशन रिपोर्ट ॲक्सेस करण्यासाठी किंवा देण्यासाठी आलेली नव्हती. म्हणजे अर्जुन सुद्धा खूप आश्चर्यचकित होतो. तो म्हणतो हे कसं शक्य आहे, कारण कोर्टात रिपोर्ट सबमिट केले आणि ते पोलिसांनीच दिले आणि तुमच्याकडे पोलिसांचे एकही रिपोर्ट नाही. नीट बघा, कदाचित तुमच्याकडे डेटा डिलीट झाला असेल. मग तो समोरचा माणूस सांगतो की मी सगळं जानेवारीचं रेकॉर्ड चेक केलं आणि एखादा रिक्वेस्ट आमच्याकडे डिलीट कशी होईल, तर मी तुम्हाला खात्रीशीरपणे सांगतो की आमच्याकडे कुठलीही पोलिसांची रिक्वेस्ट आली नाही किंवा कोणीही आमच्याकडे ते साक्षी शिकरे या आमच्या कस्टमरचं लोकेशन रिपोर्ट मागितलेलं नाही आहे. मग हे ऐकल्यानंतर मात्र रविराज, चैतन्य आणि अर्जुन खूप आश्चर्यचकित होतात आणि मग ते बाहेरून एकमेकांना बोलायला लागतात. तर अर्जुन म्हणतो, सिनियर हे कसं शक्य आहे, कारण ह्या सगळ्या केसमध्ये हे प्रोसिजर आहे ना की पोलिसांनी ते लोकेशन रिपोर्ट कंपनीकडे मागायलाच हवं. मग रविराज सुद्धा म्हणतो, हो आश्चर्यचकित मी सुद्धा झालोय, कारण की कोर्टामध्ये रिपोर्ट तर सबमिट केली आणि ते सुद्धा पोलिसांनी केली, मग यांच्याकडे रिपोर्ट म्हणजे पोलिसांकडे रिपोर्ट आले कोणी, म्हणजे कोणीतरी. मग अर्जुनला जाम संशय येतो की कोणीतरी पोलिसांमधलाच हा महिपत शिकण्याला मिळालेला आहे, त्यानेच टेलिकॉम कंपनीकडनं रिपोर्ट घेतलेला नाही तर फेक रिपोर्ट तयार करून ते कोर्टामध्ये सादर केले. म्हणजे आता त्या माणसाला आपल्याला शोधावं लागेल. आणि असं ते बोलत असताना तिकडनं सुमन, कारण ती घाबरली असते प्रतिमाच्या या वागण्याला ऐकून, ती डायरेक्ट रविराजला फोन करते आणि रविराज तोही इकडे घाबरतो. मग अर्जुन तिला त्याला विचारतो की सिनियर काय झालं. मग त्यावेळेस रविराज सगळे तिला सांगतो की प्रतिमा तब्येत पुन्हा खराब झाली आणि मला जावं लागेल. मग अर्जुन म्हणतो मी पण तुझ्यासोबत येतो. मग रविराज म्हणतो तू नको येऊ, मी जातो. आणि मित्रांनो तो घरी गेल्यानंतर बघतो काय की प्रतिमा प्रचंड घाबरलेली असते आणि तिला काहीही कळत नाही, ते तोंडात शब्दही फुटत नसतात. मग रविराज कसं कसं तिला विचारतो की तुला काय झालं ते सांग. मग प्रतिमा सगळं त्याला सिक्वेन्स सांगते की कोणीतरी मला येऊन मारायचा प्रयत्न केलाय. मग रविराज म्हणतो ठीक ठीक आहे, मी पोलिसांना फोन करतो, तू त्या माणसाचं वर्णन तर तुला लक्षात असेल ना, त्या माणसाचं वर्णन करून पोलिसांना सांग. आणि तेवढ्याच मित्रांनो होतं काय, नागराज पण फोनवर बोलायचं नाटक करत करत घरामध्ये येतो आणि त्याला बघून मात्र प्रतिमा त्याकडे बोट करताय. मग नागराजला काहीच कळत नाही काय चाललंय ते. मग तो विचारतो दादा झालं काय, म्हणजे तो असं दाखवतो की जसं जसं काही मला काहीच माहित नाही. मग रविराज त्याला सांगतो की अरे कोणीतरी प्रतिमावर हल्ला केलाय आणि तिचं असं म्हणणं की तो माणूस तू होता. मग नागराज म्हणतो काय वेड बीड लागला का दादा, मी असं कसं, मी माझ्या मित्राकडे गेलो होतो, वाटलंच तर त्या मित्राला फोन करून विचार मी त्याकडे गेलो होतो की नाही म्हणून.
मग रविराज म्हणतो नाही नाही मला तुझ्यावर विश्वास आहे. मग मुद्दामून नागराज काय म्हणतो म्हणजे आता प्रतिमा वहिनीला पुन्हा भास व्हायला लागले काय. आणि ज्यावेळेस ती अस तो असं बोलतो प्रतिमा बिचारी एकदम शॉकमध्ये जात म्हणते आणि चिडचिड करायला लागते, म्हणजे मला आता पुन्हा असे मोठे मोठे भास व्हायला लागले की काय, मी कधीच बरी होणार नाही का. ती इतकी प्रचंड टेन्शनमध्ये येते की तिचं हे म्हणजे इतकं भयानक रूप बघून आपल्याला सुद्धा कसं तरी वाटतं. आणि इकडे अर्जुन घरी आल्यानंतर मात्र प्रचंड टेन्शनमध्ये असतो. त्याला असं बघून सायली त्याला विचारते काय झालं, तुम्ही आज टेलिकॉम कंपनीमध्ये गेला होता ना? मग अर्जुन सांगतो हो, मी आणि सिनियर आम्ही त्या टेलिकॉम कंपनीत गेलो होतो आणि पूर्ण जानेवारी महिना आम्ही चेक केला, पण ना पोलिसांनी त्यांच्याकडे काही मागितलंय आणि ना त्यांनी ते दिलेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे सायली म्हणते आपल्याला आणखी खोल जावं लागेल तेव्हा काहीतरी आपल्या हाती लागेल. आणि मित्रांनो इकडे अर्जुन सायली ज्यावेळेस रूममध्ये असतात त्यावेळेस प्रिया काय करते, जिना चढून त्यांच्या रूमच्या बाहेर जाऊन त्यांच्या गप्पा ऐकायचा प्रयत्न करणार असते. पण त्याच वेळेस पूर्ण तिला आवाज देते, मोठ्या मोठ्याने तन्वी तन्वी अशी ओरडते. मग प्रिया जाम चिडते. ती मनात विचार करते ही म्हातारी ना ऐनवेळी मध्ये को कोंड म्हणजे कोलमडते आणि माझे कामही मला करू देत नाही, आता मी जर नाही गेलं तर ही अशीच ओरडत राहील. म्हणून ती आतमध्ये जाऊन बघते. ती विचारते पूर्णाईला, अशी चिडून विचारते ती की पूर्णाई काय झालं, कशा ओरडतेस तू एवढं? मग पूर्णा तिचं रूप बघून म्हणते शांत बस, माझा गुडघा दुखतोय, मला ना उठायला मदत कर. आणि प्रिया तिला उठायला मदत करते, पण अशी लिटरली तिला ओढत ओढत अशी उचलते, म्हणजे ओढते तिला. पूर्णा म्हणते थांब थांब थांब, माझा गुडघा दुखतोय, एक काम कर, ती काठी दे माझी. आणि मित्रांनो पूर्णाची चालायची काठी ना एका डेस्कवर ठेवली असते. प्रिया ती काठी घेते आणि घेताना तिच्याकडे तिथला एक लाकडी डब्बा असतो तो पडतो आणि ती प्रिया उचलण्याचे कष्ट पण घेत नाही, तो डब्बा तो तुटतो, ती अशी लाथाडते. मात्र पूर्णा तिला म्हणते प्रिया म्हणजे तन्वी तू काय केलं, तो डब्बा माझ्या यांनी मला दिला होता माझ्या वाढदिवसाला आणि ते माझ्यासाठी खूप अमूल्य असं गिफ्ट आहे आणि तू त्याला उचलायचं सोडून त्याला पाणी ढकललं. प्रिया म्हणते मी ढकललं कुठे, फक्त बाजूला केलं. आणि हा सगळा आवाज ऐकून तिथे कल्पना, प्रताप, सायली, अर्जुन पण येतात आणि प्रताप तो डब्बा तुटलेला बघून विचारतो काय झालं पूर्णाई, आणि हा डब्बा कसा तुटला? मग पूर्णाई त्याला सगळं सांगते की हा डब्बा तन्वीने तोडला आणि ते उचलण्याचं सोडून तिने तो लाथडला. मग मात्र अर्जुन पण म्हणतो आजी हा डबा तर तुला आजोबांनी दिला होता ना, हा तुझ्याकडे खूप महत्वाचा डबा होता ना. मग मात्र प्रिया जाम चिडते, म्हणजे तुम्ही या फालतू डब्यासाठी आता तुमच्या सुनेला ओरडणार का असं म्हणून तिथून निघून जाते. मग मात्र इकडे पूर्ण धाय मोकळून रडायला लागते. कल्पना तिला कसं कसं सावरते आणि मग सायली तो डबा उचलते आणि बाहेरून प्रियाला जाब विचारते की तू हे काय केलं, तुझ्यामुळे आत्तापर्यंत सगळ्या घरच्यांना त्रास होता आणि होत होताच, पण आता मोठ्यांना पण त्रास व्हायला लागला आणि तो त्रास आता सहनशक्ती पलीकडे चाललाय. मात्र प्रिया म्हणतो तू शांत बस, तुला काय कळतंय. आणि तो पन्नास साठ रुपयाचा डब्बा तुटला म्हणून काय झालं, ती काय एक लाखाची वस्तू होती काय, म्हणून ती तिथून निघून जाते. मग मात्र सायली मला विचार करते, प्रिया तुझं हे रूप जे आहे ना, खरं रूप हळूहळू जगासमोर येईलच. आणि मित्रांनो, इथे हा तेरा जुलैचा भाग संपतोय. तर आजच्या भागात आपण बघितलं की शेवटी कल्पनाने त्याला तिला मारायला जो माणूस आला होता म्हणजे नागराज, त्याचा चेहरा बघून रविराजला सांगितलं. पण आता रविराज त्याच्यावर किती विश्वास ठेवतो हे आपल्याला बघावं लागेल. आणि तिकडे प्रियाचं वागणं सुद्धा आता घरच्यांना हळूहळू खटकायला लागलंय. लवकरच मला असं वाटतं की तिचं खरं रूप हे जगासमोर येईलच. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा आणि तुमच्या आवडत्या मालिकांचे लेटेस्ट भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर उद्याच्या भागात आणखी मजा येणार आहे, तर उद्या भाग बघण्यासाठी चॅनल मी म्हटल्याप्रमाणे चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.